सातव्या दिवशी दिनांक एक मार्च रोजी कला केंद्र विरोधात ग्रामस्थांनी उपस्थित केलेल्या आरोपांची चौकशी पूर्ण होईपर्यंत कला केंद्र बंद राहतील असा आदेश दिल्याने ग्रामस्थांनी उपोषण मागे घेऊन आनंदोत्सव साजरा केला. आज सातव्या दिवशी गावाला यात्रेचे स्वरूप आले होते. प्रशासनाने नायब तहसीलदार नवनाथ लांडगे, पोलीस उपनिरीक्षक अवतार सिंग चव्हाण आदेश घेऊन आले. यावेळी पंचायत समितीचे सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, बीड जिल्हा परिषदेचे सदस्य माऊली जरांगे, सरपंच शिवाजी डोंगरे, सकल मराठा समाजाचे समन्वयक मंगेश आजबे, शरद कारले, श्रीराम डोके, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील बोराडे, वामन डोंगरे, ज्ञानदेव बांगर, ज्ञानदेव झेंडे, काशीनाथ ओमासे, शिवाजी राळेभात, गोपाल मोहोळकर यांच्यासह गावातील संपूर्ण महिला, मुले व हजारो ग्रामस्थ उपस्थित होते. सातव्या दिवशी दिनांक एक मार्च रोजी कला केंद्र विरोधात ग्रामस्थांनी उपस्थित केलेल्या आरोपांची चौकशी पूर्ण होईपर्यंत कला केंद्र बंद राहतील असा आदेश दिल्याने ग्रामस्थांनी उपोषण मागे घेऊन आनंदोत्सव साजरा केला. आज सातव्या दिवशी गावाला यात्रेचे स्वरूप आले होते. प्रशासनाने नायब तहसीलदार नवनाथ लांडगे, पोलीस उपनिरीक्षक अवतार सिंग चव्हाण आदेश घेऊन आले. यावेळी पंचायत समितीचे सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, बीड जिल्हा परिषदेचे सदस्य, ग्रामस्थांचे चोवीस जणांचे दिनांक तेवीस पासून उपोषण सुरू होते. सहाव्या दिवशी नऊ जणांनी प्रकृती खालावली होती, तर सातव्या दिवशी आणखी पाच जणांची प्रकृती खालावली होती. नऊ जणांपैकी काही उपोषणकर्त्यांनी उपचार घेऊन परत उपोषणास बसले होते. पाच दिवसांपासून मोहा परिसरातील शाळा बंद होत्या, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले आहे. उद्या शनिवारपासून नियमितपणे शाळा व गावातील सर्व व्यवहार सुरळीत सुरू होतील, अशी माहिती सरपंच शिवाजी डोंगरे यांनी दिली.
आमच्यावर इतकं प्रेशर आलं होतं की ते प्रेशर आमचं रात्री आमचं उपोषण उधळ उधळून लावण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, पण आमच्या गावातले आणि वाडीतले रात्री तीनशे तीनशे दोनशे दोनशे पुरुष मंडळी तसेच माता भगिनी टायमाचा विचार न करता अक्षरशः चार चार वेळा इथं जमा झाले आणि इतका त्रास मी याच्या अगोदर कधी बघितला पण नव्हता. पण ह्या गोष्टीला आम्हाला तोंड दिल्याशिवाय पर्याय नव्हता आणि ही आम्हाला काळाची गरज होती.
एकजुटीचा विजय झाला. त्यानंतर तीन चार महिने नोटीस राहील, तोपर्यंत परत नव्यानं परवानगी देऊन गावाचे कुठलेही विचारपूस न करता, ग्रामसभेच्या ठरावाला महत्व न देता किंवा कुठली एनओसी न घेता त्या संपूर्ण पाच एक पाच थिएटरला परवानगी देण्यात आली आणि ते थिएटर पुन्हा नव्या जोमात सुरू झाले. त्यावेळेस गावकऱ्यांचा उद्रेक झाला आणि ज्यावेळेस थिएटर सुरू झाले त्यावेळेस फटाकडे तोफा वाजून गावाला खुन्नस घेऊन थिएटर सुरू झाले. त्यावेळेस गावात एकत्र झालं. मी या ठिकाणी गाववाल्यांचा आभार मानतो की तुमच्या एकीच्या विजयामुळं आज यश आपल्याला मिळालं आहे. तर तालुक्याच्या इतिहासामध्ये एवढं मोठं आंदोलन आतापर्यंत मी कधी पाहिलेलं नाही.
वाड्या वस्त्याने कला केंद्र बंद करण्यासंदर्भामध्ये जो लढा उभारला, मोठ्या प्रमाणामध्ये महिला सहभागी झाल्या, विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले, एकीचा नारा दिला. त्यामुळं निश्चितपणे आपण केलेली मागणी प्रशासनाने आणि शासनाने ही मान्य केली आहे. त्यामुळं हा विजय संपूर्ण गावकऱ्यांचा आहे, एवढंच या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. गावकऱ्यांनी अतिशय एक दिलानं, एक मतानं, एक विचारानं दिलेला लढा त्याचं हे यश आहे.
हा सर, हॅलो सर, मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपण या ठिकाणी उपस्थित राहू शकला नाही, परंतु आपण लवकरच ग्रामस्थांना या ठिकाणी एक दिवस वेळ देताल
नक्की साहेब.
आणि मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपल्या मनापासून या ठिकाणी मोठ्या मनानं या ठिकाणी आपला आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी पप्पू सय्यदसह अजय अवसरे, जामखेड.